Tu hire maza mitva या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्णव हा मामाला बोलतो, मामा आपण त्या राकेशला असे वेगवेगळ्या संकटामध्ये अडकवायचं आहे, जेणेकरून त्याचा स्वतःहून खरा चेहरा ताईसमोर येईल आणि आपल्याला मिस सिंदूरला देखील त्याच्यापासून दूर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पाहतो राकेश हा घरी गेल्यानंतर अंजली बोलते, बँकेचे लोक कशासाठी आले होते? तेव्हा राकेश बोलतो, एवढे मोठे प्रकरण झाले परंतु तुला विश्वास बसणार नाही, हे कुणीतरी जाणीवपूर्वक मला अडकवण्यासाठी करत आहे, उगीच मला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. तर तिकडे आपण पाहतो ईश्वरीला हॉस्पिटलमधून आईचा फोन येतो आणि आईचा फोन ऐकल्यानंतर ती अतिशय आश्चर्यचकित होते आणि ओरडते, काय म्हणलीस? तेव्हा नम्रता देखील घाबरते, ती विचारते काय झाले शिव? तेव्हा ईश्वरी ही नम्रताला सांगते बाबांना आणि तेव्हा दोघेही अतिशय घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये बाबांची तब्येत बरी झाली आहे की बाबांची तब्येत आणखीन बिघडली आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Tu hire maza mitva या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.